ते दिवस असे हरिदिनी कीर्तन ऐके प्रेमे करुनी, तो दोन सहस्र पठाण चाकणाहुनी हविंदे त्वरित पाठविले.
आणि असं झालं होतं महाराज, त्या दिवशी एकादशी होती. छत्रपती शिवाजी महाराज तुकाराम महाराजांच्या पुढं कीर्तन ऐकायला बसले होते आणि ही यवनाच्या लक्षामध्ये आला पठाण आणि त्यानं दोन हजार सैन्य त्या कीर्तनामध्ये बसलेल्या माणसांना मारायला पाठवला.
हेर ठेविले होते पाळती, त्यांनी सांगितले यवना प्रती की पुण्यासी आला नृपती दर्शनासी राती तुकयाचे.
आणि तिथं जी काय गुप्तहेर ठेवलेले होते त्या पठाणांनी, आणि त्या गुप्तहेरांनी त्यांच्या राजाला सांगितलं, यवनाला म्हणले शिवाजी महाराज तुकारामांच्या कीर्तनाला गुपचूप रात्री आले तर अशी वार्ता त्यांना कळाले.
मग स्वार पाठविले त्या दुर्जनी की त्या आणावे शीघ्र धरवनी, नाना परीची शस्त्रे घेऊनी आले धावोनी अर्धरात्री.
आणि त्यावेळेस बातमी कळल्याबरोबर त्या पठाणाने लगेच आदेश दिला, जावा म्हणले दोन हजार सैन्य घेऊन जावा आणि शिवाजी महाराजांना धरून इथं आणा. अर्धरात्री हातामध्ये शस्त्रास्त्र घेतले, सैन्य निघालं.
जेथे मांडली होती कथा तो वाडा वेडीला सववता, आतील मनुष्य बाहेर निघता ते जाऊ सर्वथा न देती.
आणि असं झालं, कीर्तन चालू होतं, यवन लोक मंदिरामध्ये येत नसतात महाराज, आणि मंदिराच्या बाहेर कुणी आलं तर त्याला मारायचं, मंदिराच्या बाहेर जो जो येईल त्याला मारायचं, म्हणून मंदिराच्या बाहेर घेरा करून ते यवन लोक बसले म्हणतात.
म्हणती शिवाजीशी ओळख कोणी सत्वर, बांधोनी आणावे बाहेर. रायाशी कळला समाचार केवेळीले मंदिर परचक्रे.
आणि त्यावेळेस त्या असणाऱ्या यवनांनी सांगितलं शिवाजी महाराजांना ओळखायचं आणि मंदिरामधून त्यांना बाहेर आणायचं आणि आपल्या राजापाशी घेऊन जायचं. शिवाजी महाराजांच्या लक्षामध्ये आलं, बाहेर यवनाचं सैन्य आहे, त्यांनी मंदिराला वेढा मारलेला आहे, महाराजांच्या लक्षात आलं.
कोणी म्हणती नृप वरासी आता उठोनी पळा वेगेसी, तेने भय उपजले मानसी विचार तयासी पडियला.
आणि काही लोकांनी कीर्तनामध्ये बसलेल्या लोकांनी शिवाजी महाराजांना सांगितलं, मंदिराच्या बाहेर पूर्ण वेढा आहे, यवनांनी त्या ठिकाणी दोन हजार सैन्य घेऊन मंदिराला घेरलंय, त्याच्यामुळे आता गपचूप उठून पळून जाऊ असा विचार काही लोकांनी सांगितला. पण छत्रपती काय करतात ऐका.
देखो श्रोतयाचे दूषित चित्त, तुकयासी कळाला वृत्तांत.
म्हणे काय गुजगुज करिता मनात सांगा त्वरित मज पाशी.
तुकाराम महाराजाचं कीर्तन चालू आहे, छत्रपती समोर बसलेले आहे आणि श्रोत्यांच्या मनातली कुजबूज एकमेकाला बोलत असताना तुकाराम महाराजांनी पाहिलं, कीर्तन थांबवलं आणि श्रोत्यांना विचारलं, अडचण काय सांगा.
ऐकोनी तुकयाचे वचन हळूच सांगती सज्ञानी जन, की राजे अशी न्यावया कारण परचक्र दारून पातले.
आणि त्यावेळेस श्रोते लोकांनी तुकाराम महाराजांना सांगितलं, आता तुमच्या कीर्तनामध्ये तुमच्या पुढे छत्रपती बसलेत, शिवाजी महाराज बसलेले आहेत आणि त्यांना घेऊन जाण्यासाठी यवनाने दोन हजार सैन्य मंदिराच्या बाहेर उभं आहे असं श्रोते महाराजांना बोलतात.
म्हणून आम्हा सत्वर गती येतो नि पळवावा नृपती, आज्ञा द्याला आम्हा प्रती तरीच वाचती प्राणयाचे.
श्रोत्यांनी सांगितलं, आमचा राजा वाचला पाहिजे, आम्ही मेलो तर काय महाराज, पण छत्रपतीचं जीवन वाचलं पाहिजे स्वराज्यासाठी आणि तेच आमची तळमळ आहे. शिवाजी महाराजांना इथून पळवावं आणि त्यांचा प्राण कसा तरी वाचवावा हीच इच्छा आमच्या मनामध्ये आहे. श्रोते तुकाराम महाराजांना सांगतात.
तयासी तुका बोले काय कीर्तनातून सर्वता उठो नये, धर्मनीती तो ऐसी आहे निरता काय सकळी का.
वा, तुकाराम महाराजांनी सांगितलं, हे बघा मंदिराच्या बाहेर वेळ आहे, मंदिराच्या आत नाही. कीर्तनामध्ये उठून जाऊ नका, काही होत नाही. कीर्तनामध्ये बसा, पोथीमध्ये बसा, इथून उठून जाऊ नका. बाकी तुझी चिंता त्याशी सर्व आहे, सगळं आहे, फक्त इथून उठून जाऊ नका.
सर्व आहे.
तुकाराम महाराज बोलू लागले.
ऐसे ऐकोनी नृपती निश्चय करुणी बैसला एक चित्ती, म्हणे तारी तामारिता रुक्मिणी पती त्याविन त्रिजगती असेना.
मग छत्रपतींनी सुद्धा विचार केला, महाराज आता जाऊ द्या, तारायचं आणि मारायचं देवाच्या हातात आहे. कीर्तनामध्ये उठून गेलो तरी मरण आहे महाराज, बाहेर काय दोन हजार लोक आहेत यवनाची, मंदिराच्या बाहेर गेलो तरी मरण आहे. त्याच्यामुळे इथंच बसायचं, तारणारा मारणारा जगवणारा भगवंत आहे. छत्रपतींनी विचार केला.
आज एकादशी पर्व काळ सुदिन सनिध संत वैष्णव जन, येते कीर्तनात आले जरी मरण तरी भाग्य धन्य पाय माझे.
शिवाजी महाराजांचा विचार आहे, छत्रपतींनी विचार केला, आज एकादशी पर्व काळ आहे आणि भोवतीला सगळं संत मेळा आहे, तुकाराम महाराजांचं कीर्तन आहे, यात जर मरण आलं तर असं मरण सुद्धा पुण्यकाळ आहे महाराज, पर्व काळ आहे. अशामध्ये मरण येण्याला सुद्धा त्या ठिकाणी भाग्य लागतं, असा विचार शिवाजी महाराज करतात.
इकडे बाहेर परजळ विचार करीती की धरून सत्वर नृपती वाड्यात हेर उदंड येती परी कोणीच नोळकती रायाची.
आणि इकडं आज्ञा झाली होती त्या यवनांची, शिवाजी महाराजांना धरून आणा. ही सगळी लोक मंदिराच्या बाहेर आले, मंदिरामध्ये जाऊ लागले, पण शिवाजी महाराजच ओळखू येईना महाराज नेमकं कोण आहे असं सांगतात.
यवनासी सांगती जाऊन कीर्तनी बैसले बहुत जन, तयाती शिवाजी आहे कोण आम्हा कारण कळेना.
आणि त्या परत माघारी गेलं सैन्य आणि त्यांच्या राजाला सांगितलं कीर्तनामध्ये अनेक लोक आहेत, पण त्या सगळ्या लोकांमध्ये शिवाजी महाराज कोण आहे आमच्या लक्षात येत नाही.
ऐकोनी पाईकाचे वचन क्रोधे संतपला तो दुर्जन, म्हणे कथेत बैसले जितुके जन तितुके मारून टाकावे.
पता. आणि लगेच तो रागवला महाराज यवन, त्यानं ऑर्डर केली, आज्ञा केली, तुम्हाला शिवाजी महाराज ओळखू येत नाही ना, कीर्तनामध्ये जेवढी लोक दिसले तेवढ्यांना मारा, अशी आज्ञा त्या दुर्जनानं दिले.
त्यात सहजची राय राजा सापडला ऐसा निश्चय दृढ केला, तो अंतर साक्ष तुका याला वृत्तांत कळाला ते समाई.
आणि त्या दुर्जनाने सांगितलं तुम्हाला शिवाजी महाराज ओळखू येत नाही तर कीर्तनामध्ये जेवढी लोक बसले तेवढ्यांना मारा. मग अनायासानं कुठलंच सायास न करता शिवाजी महाराज मरते असं असलं सांगितल्याबरोबर ही जी काही दुर्जनाची वार्ता आहे तुकाराम महाराजांच्या लक्षात आले.
मग ध्यानात आणूनी पंढरीनाथ नाना परिची करुणा भाकीत, जय जयनाथ नाथ कृपावंत धावे सत्वर ते समाई.
तुकाराम महाराजांच्या लक्षामध्ये आलं आणि मग त्यांनी विचार केला, काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठले. विठ्ठलाचा धावा करायला तुकाराम महाराजांनी सुरुवात केली. ऐका,
तुझ्या कीर्तनाशी आले सज्जन तयाशी तत्काळ वडविले विघ्न, आता हे अरिष्ट निवारण तुझ विन कोण करील.
तुकाराम महाराज देवाला सांगू लागले, देवा कीर्तन तुझं आहे, आम्ही जरी करत असलो तरी स्तुती तुझी आहे आणि तुझ्या कीर्तनामध्ये ही सगळी भाविक आहेत, ही सगळी सज्जन आहे आणि यांच्यावर जर संकट आलं तर निवारण करायचं काम तुझं आहे. महाराज बोलतात.
जे ते तुझे नाव संकीर्तन ते तुनी विघ्ने जाते पळून, ऐसे संत बोलिले वचन ते सत्य होऊन आले की.
तुकाराम महाराजांनी सांगितलं, देवा जिथं तुझं नामस्मरण आहे तिथं विघ्न येतच नाही. कोणी सांगितलंय? संतांनी सांगितलेलं आहे. अहो नामधारकापाशी विघ्न येतच नाहीये आणि हे आमच्या लक्षामध्ये आलंय ते निवारण तुम्ही करा असं सांगतात. हा.
दोन पुढे.
माझे चित्त पाहासी जग जीवना परी, मी भीत नाही आपुल्या मरणा, परी दुःख होईल संत सजना, ते माझ्या नयनान देखावे.
तुकाराम महाराजांनी सांगितलं, देवा मी मरणाला भीत नाही, पण तुझ्या कीर्तनामध्ये जर बाकीचे संत मेले तर तो अपराध कोणावरती आहे त्याचं दुःख आहे. मला माझ्या मरणाची भीती नाही, पण नाव तुझं खराब होणार आहे. उद्या लोक म्हणतील कीर्तनात लोक मरतात, मग कशाला जायचंय? म्हणून त्या ठिकाणी कीर्तनामध्ये कुणालाच धक्का लागू द्यायचा नाही. अहो काहीच होत नाही. पृथ्वी बुडावा या अडबडे, आकाश तुटून या पडे, तरी नामस्मरत्याकडे भय बापुढे रिगेना. म्हणून तुम्ही आम्ही मिळून आता सावधान एकाग्रता भावे स्मरता श्री रघुनाथा, भय सर्वता आम्हा नाही. सुंदरकांड नववा अध्याय, काहीच टेन्शन नाही, फक्त भगवंताचं भजन करा, संकट येत नाही.
बरोबर.
तुकाराम महाराज सांगतात,
आमुची जाती परंपरा ऐसी, रुक्मिणीपती तुकाय नेनसी, विक्षेप झाला जो भजनासी, या होनी मरणा मासी कोणते.
तुकाराम महाराजांनी सांगितलं, देवा आम्ही मरणाला भीतच नाही, कारण मरण आज नाही आलं तरी उद्या येणार आहे. कोण वाचत नाही महाराज. अहो भगवंताचा भाचा ज्यानं महादेवाला जिंकला असा अर्जुन, त्याचा पोरगा चक्रव्यूहामध्ये मेला. वाचवता येत होतं पण वाचवलं नाही, त्यामुळं मरण निश्चित आहे. पण तुझ्या कीर्तनाचा विध्वंस होतोय याचं दुःख आम्हाला वाटायलंय. महाराज बोलतात
ऐसे ऐकोनी करुणा वचन, तत्काळ आले जग जीवन,
वा.
तुकयासी देवोनी आलिंगन, म्हणे तो कीर्तन करावे.
आणि तुकाराम महाराजांनी हाक मारली आणि हाके सरशी उडी घालून या स्तंभ फोडी. देवाला यायचं म्हटल्यावर आत्ता देव येतो महाराज. लगेच आले. तुकाराम महाराजांना आनंदाने मिठी मारली आणि देवाने सांगितलं तुम्ही कीर्तन सुरू करा, अध्याय संपल्याशिवाय पोथी बंद करायची, बाकी संकट मी येऊ देत नाहीये. भगवंत बोलतात.
परचक्र आले महाविघ्न, ते मिळी जागे करीतो निवारण, तू स्वस्थ करून आपुले मन, सप्रेम भजन करावे.
आणि त्यावेळेस सांगितलं देवानं, तुम्ही बिनधास्त कीर्तन करा, फलचक्र जे आलंय संकट आलंय ती मी बघतो, कारण माझ्या पुढे संकट काय आहे? भगवंताची या बळापुढे दैत्य काय असे बापुढे.